डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांतीसेना पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी प्रमोद नाडे यांची निवड. आपण पाहत आहात shivkaal news. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक राजकीय बातम्या. डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री सचिनभाऊ साठे यांच्या सूचनेनुसार श्री राजाभाऊ आडागळे साहेब, पश्चिम विभाग अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पुणे जिल्हा अध्यक्ष श्री विलास झोंबाडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष विजयभाऊ सकट, पुणे शहर अध्यक्ष मिथुन दाजी शिंदे, पुणे शहर कार्याध्यक्ष नितीन चव्हाण, इतर समाज बांधव यांच्या उपस्थितीत समाज कल्याण कार्यालय येथे सामाजिक कार्यकर्ते प्रमोद नाडे यांची डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या पुणे जिल्हा कार्याध्यक्ष पदावर विश्रांतवाडी येथील बैठकीत निवड करण्यात आली. प्रमोद नाडे हे सामाजिक राजकीय चळवळीमध्ये सक्रिय सहभागी होऊन काम करणारे धडाडीचे नेते आहेत. आगामी होऊ घातलेल्या पुणे महानगरपालिकेच्या नगरसेवक पदाच्या निवडणुकीत ते आम आदमी पार्टीकडून निवडणूक लढवणार असल्याची माहिती नाडे यांनी shivkaal news चॅनलशी बोलताना दिली. प्रमोद नाडे यांचे अण्णाभाऊ साठे क्रांतीसेना पक्षात हार्दिक स्वागत करून आणि पुढील कारकिर्दीस मित्रपरिवार, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत. समाजकार्यात काम करताना प्रमोद नाडे यांना आम आदमी पार्टीचे पुणे शहर सहसंघटन मंत्री कुमार धोंगडे आणि प्रवीण अण्णा शेलार यांचा खंबीर पाठिंबा असतो. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkaal news चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. shivkaal न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.